संस्कार क्रांतीपीठ फाऊंडेशन लेख स्पर्धेचा उत्साह वाढला. संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनचे लेख स्पर्धेचे आयोजन सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीससाठी करण्यात आलेले असून सदर स्पर्धेतील लेखकांचा उत्साह वाढला असून या आता या स्पर्धेत विद्यार्थी सहभागी होत असल्याची माहिती या संस्थेचे विश्वस्त, ज्येष्ठ शिक्षक तथा पर्यवेक्षक लखमापूर शाळा श्री टी एम जाधव सर यांनी दिली. संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनचे आणखी एक शिक्षक, हल्लीचे प्राचार्य बी के कावळे माध्य व उच्च माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेतलेले विद्यार्थी श्री विलास जाधव यांनी शिक्षक म्हणूनही काम केले होते. ते आज बी के कावळे विद्यालयाचे प्राचार्य म्हणून कार्य करत आहे. याचा सार्थ अभिमान श्री विजय थोरात सर, संस्था व विद्यालयातील प्रथम मुख्याध्यापक यांनी सहर्ष भावनेने उद्गृत केला. संस्कार क्रांतीपीठ फाउंडेशनचे जाधव सर यांना संस्था सचिव म्हणून सन्मान्य केले असून ते क्रांतीपीठ फाउंडेशनचे उत्कृष्ट काम करीत आहे, असे संस्था अध्यक्ष विजय थोरात, माजी प्राचार्य यांनी सांगितले. अजूनही ज्या विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना व इच्छुक डॉक्टरेट प्राचार्यांना भाग घ्यायचा असेल त्यांच्यासाठी लेख स्पर्धेची मुदत वाढ दिल्याची व दोन स्वतंत्र गट, एक स्वतंत्र गट, एक विद्यार्थी गट, दोन शिक्षक प्राचार्य व पालक गटात स्वतंत्र परीक्षण केले जाणार असून पालक शिक्षक गटातही पुरस्कार स्वतंत्र दिले जाणार असल्याचे संस्था अध्यक्ष विजय थोरात यांनी जाहीर केलंय. सर्व सहभागी लेखकांना, लेखिकांना मनपूर्वक शुभेच्छाही त्यांनी दिल्यात. A M P news प्रसारित, नाशिक.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच A M P चॅनलला सबस्क्राईब करा.